मित्रांनो, सध्या स्वार्थाचा बाजार बोकाळला आहे. सर्वत्र जे काही कम्युनिकेशन होत असते, बहुतेक करून स्वार्थमूलक असते. स्वार्थाच्या बाजारात कितीक पामरे रडतात. मोद तयांना कसा मिळतो? जो स्वार्था सोडून जातो. जो माणूस स्वार्थाला सोडून जातो त्याला सगळीकडे आनंदी आनंद दिसतो. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे, नभात भरला दिशात उरला मोद विरळतो चोहीकडे. आणि असा माणूस आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाच्या डोहात डुबक्या घेत असतो आणि सर्व सुखी असतो. कोण? निस्वार्थी माणूस. आणि निस्वार्थीपणा हा आपला गीतेचा प्राण आहे. म्हणून गीतेचे पठण करत जा. आपण जी भोगवादी संस्कृती स्वीकारली तिचा त्याग करून त्यागवादी संस्कृतीचा अभ्यास करून अंगीकारा. त्याच्याशिवाय खरं सुख भेटणार नाही. मायसेल्फ Ramdas Khandagde. असं म्हणू नका की करून करून भागले आणि देवपूजेला लागले. पहिल्यापासून माझी धारणा निस्वार्थपणाचीच आहे. मायसेल्फ Ramdas Khandagde.